नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये व्यवसाय, व्यापार आणि उद्योग यामधील फरक बघणार आहे. बघा, या ठिकाणी घटक आहेत फरकाचे मुद्दे, व्यवसाय, व्यापार आणि उद्योग या तिन्हीमधील तुलनात्मक अभ्यास आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अर्थ व्यवसाय म्हणजे काय बघा, नफ्यासाठी केलेली कोणतीही आर्थिक कृती म्हणजे व्यवसाय. थोडक्यात पैसा मिळावा या उद्देशानं सुरू केलेलं कोणतीही कृती म्हणजे काय, व्यवसाय होय. त्यानंतर पुढे बघा, व्यापार म्हणजे काय, वस्तू व सेवांची खरेदी विक्री करणे म्हणजे व्यापार होय. म्हणजे या ठिकाणी वस्तूंची खरेदी विक्री केली जाते, म्हणजे तयार असलेल्या वस्तूंची या ठिकाणी खरेदी विक्री केली जाते, त्याला आपण व्यापार असे म्हणतो. उद्योग म्हणजे काय बघा, ज्या ठिकाणी कच्च्या मालापासून वस्तू निर्माण करण्याची प्रक्रिया सुरू असते असे ठिकाण म्हणजे काय, उद्योग होय. बघा, उद्योगमध्ये कच्च्या मालापासून वस्तूवर प्रक्रिया करून त्या ठिकाणी पक्के माल वस्तू तयार केले जातात, त्याला आपण उद्योग असे म्हणतो. उदाहरणार्थ ऊसापासून साखर तयार करणे, कापसापासून कापड तयार करणे, या गोष्टींना आपण उद्योग असे म्हणतो. पुढे बघा, मुख्य कार्य, दुसरा फरक बघा, व्यवसायामध्ये वस्तू व सेवा उपलब्ध करून देणे हे व्यवसायाचे मुख्य कार्य आहे. व्यापारामध्ये बघा, या ठिकाणी फक्त वस्तूंची देवाणघेवाण केले जाते. व्यापाराचं मुख्य कार्य आहे वस्तूंची देवाणघेवाण करणे. आणि उद्योगामध्ये बघा, वस्तूंची उत्पादन करणे किंवा वस्तूंची निर्मिती करणे हे उद्योगाचं मुख्य कार्य आहे. त्यानंतर पुढचा फरक बघा, व्याप्ती. व्यवसायाची व्याप्ती अत्यंत व्यापक अशी आहे. यामध्ये उद्योग, व्यापार, सेवा या सर्व गोष्टी यामध्ये समावेश होतात. व्यापारामध्ये बघा, फक्त खरेदी विक्री केली जाते. या ठिकाणी वस्तूंची फक्त खरेदी विक्री केली जाते. वस्तू व सेवा यांची फक्त खरेदी विक्री करणे हे व्यापाराची व्याप्ती आहे. पुढे बघा, उद्योग. उद्योगमध्ये उत्पादन क्रिया केली जाते, म्हणजे वस्तू उत्पादन करण्याची क्रिया ह्या ठिकाणी सुरू असते किंवा वस्तूवर काही ना काही प्रक्रिया या ठिकाणी सुरू असते किंवा आपण ज्याला रूपांतर असं देखील म्हणू शकतो. ठीक आहे, तर उद्योगामध्ये उत्पादन क्रिया सुरू असते, प्रक्रियेचं कामकाज चालू असतं, रूपांतर होण्याची क्रिया ह्या ठिकाणी उद्योगामध्ये सुरू असते. पुढे बघा, पुढचा फरक, उद्दिष्टे. व्यवसायाचं मुख्य उद्दिष्ट आहे नफा कमवणे व त्याचबरोबर ग्राहकांचे समाधान करणे. म्हणजेच काय, ग्राहकांच्या गरजा पूर्ण करणे हे व्यवसायाचं मुख्य उद्दिष्ट आहे. ग्राहकांच्या गरजा पूर्ण करणे व त्याचबरोबर नफा कमवणे हा व्यवसायाचं मुख्य उद्दिष्ट आहे. व्यापाराचं उद्दिष्ट आहे वस्तू व सेवांची देवाणघेवाण सुलभ करणे. सोप्या पद्धतीने वस्तू व सेवांची या ठिकाणी देवाणघेवाण केली जाते. आणि उद्योगाचं उद्दिष्ट आहे उत्पादनामध्ये वाढ करणे व त्याचबरोबर गुणवत्तापूर्ण अशा प्रकारच्या वस्तू तयार करणे. म्हणजे ग्राहकांना वस्तू या क्वालिटीच्या तयार करून देणे हे उद्योगाचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्यानंतर पुढे पहा, गुंतवणूक. व्यवसायामध्ये गुंतवणूक मध्यम प्रमाणामध्ये असते. व्यापारामध्ये कमी आणि मध्यम स्वरूपात गुंतवणूक केली जाते. उद्योगामध्ये मात्र खूप जास्त अशा प्रकारची गुंतवणूक करावी लागते, कारण यंत्रसामग्री, त्याचबरोबर इमारत, जागा, मनुष्यबळ यासारख्या सर्व गोष्टींचा समावेश ह्या उद्योगामध्ये होत असतात. त्यामुळे गुंतवणूक ह्या ठिकाणी जास्त असते. व्यवसायामध्ये मात्र मध्यम स्वरूपामध्ये असते आणि व्यापारामध्ये कमी किंवा मध्यम स्वरूपामध्ये व्यापारामध्ये गुंतवणूक असते. बघा, त्यानंतर आणखी काही फरकाचे मुद्दे बघू आपण. जोखीम. व्यवसायामध्ये जोखीम जास्त असते, कारण बाजार, स्पर्धा, नुकसान यासारख्या गोष्टी ह्यामध्ये जास्त घडतात, म्हणून व्यवसायामध्ये जोखीम जास्त असते. एकाच प्रकारच्या अनेक व्यवसाय यामध्ये असतात, त्यामुळे स्पर्धा असते. वस्तूंच्या किमती कमी जास्त ठेवण्यामध्ये स्पर्धा असते. त्याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टीमध्ये जसे की वस्तूंची क्वालिटी आहे, वस्तूंच्या किमती आहेत, अशा सर्व गोष्टीमुळे व्यवसायामध्ये काय होते, जास्त अशा प्रकारचं जोखीम आपल्याला पाहायला मिळते. व्यापारामध्ये मात्र मध्यम अशा प्रकारची जोखीम असते. उद्योगमध्ये मात्र आणखी जास्त अशा प्रकारची जोखीम आपल्याला पाहायला मिळते, कारण या ठिकाणी मनुष्यबळ असतात, यंत्रसामग्री आहे, उत्पादनाचा खर्च आहे, अनेक गोष्टी यामध्ये येतात. त्यामुळे उद्योगामध्ये ह्या दोन्हीपेक्षा, व्यवसाय आणि व्यापारापेक्षा उद्योगामध्ये जास्त जोखीम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पुढे बघा, स्वरूप. व्यवसायामध्ये विविध कार्यांचा समावेश होतो. व्यापारामध्ये व्यवहार केंद्रित आहे आणि उद्योगामध्ये उत्पादन केंद्रित आहे. म्हणजे उद्योगामध्ये फक्त उत्पादन केले जाते, व्यापारामध्ये फक्त व्यवहार केले जातात, खरेदी विक्री, आणि व्यवसायामध्ये मात्र अनेक गोष्टींचा समावेश या ठिकाणी होतो. पुढे पहा, काम करण्याची पद्धत. व्यवसायामध्ये वस्तू व सेवा पुरवणे, वस्तू व सेवा पुरवणे व्यवसायामध्ये. व्यापारामध्ये बघा खरेदी विक्रीचे व्यवहार करणे आणि उद्योगामध्ये यंत्र सामग्रीच्या माध्यमातून वस्तूंचे उत्पादन करणे ही काम करण्याची पद्धत आहे. ठीक आहे, पुढे पहा मनुष्यबळाची गरज. व्यवसायामध्ये मध्यम स्वरूपात मनुष्यबळ लागतात. काय काय व्यवसायामध्ये अगदी एकटा व्यक्ती देखील व्यवसाय करू शकतो. व्यापारामध्ये देखील कमी आहे. उद्योगमध्ये मात्र जास्त आणि कौशल्य असणारे कामगार मनुष्यबळ या ठिकाणी आवश्यक असतात. पुढे पहा यंत्रसामग्रीचा वापर व्यवसायामध्ये आवश्यकता नाहीये. व्यापारामध्ये कमी प्रमाणामध्ये यंत्रसामग्रीची आवश्यकता असते. उद्योगमध्ये मात्र खूप मोठ्या प्रमाणात यंत्रसामग्रीची आवश्यकता या ठिकाणी असते. पुढे बघा आणखी काही फरकाचे मुद्दे आपण बघूयात. बघा या ठिकाणी उदाहरणे बघा, व्यवसायामध्ये दुकानदारी आहे, किराणा स्टोअर असतील, बरोबर आहे, सेवा देणाऱ्या काही संस्था असतील, उदाहरणार्थ रिचार्ज करणे, TV recharge, mobile recharge किंवा अशा प्रकारचे काही सेवा देणाऱ्या संस्था. त्याचबरोबर कंपनीचा समावेश देखील व्यवसायामध्ये होतो. व्यापारामध्ये बघा घाऊक व्यापार, किरकोळ व्यापार, आयात निर्यात, त्याचबरोबर राष्ट्रीय व्यापार, आंतरराष्ट्रीय व्यापार अशा सर्व गोष्टींचा समावेश ह्या व्यापारामध्ये होतो. उद्योगमध्ये बघा साखर कारखाना आहे, कापड उद्योग आहे, सिमेंट फॅक्टरी आहे, म्हणजे अशा घटकांचा समावेश उद्योगामध्ये होतो. पुढे बघा लाभ कमाईचे साधन, म्हणजे थोडक्यात कमाईचे साधन काय बघा, व्यवसायामध्ये उत्पादन व सेवा ग्राहकांना पुरवून त्या माध्यमातून आपल्याला पैसे या ठिकाणी कमवता येतात. व्यापारामध्ये खरेदी करून जास्त किमतीला विकून, म्हणजे एखाद्या व्यक्तीकडून, घाऊक व्यापाऱ्याकडून समजा आपण एखादी वस्तू 10 रुपयाला विकली, 10 रुपयाला खरेदी केली असेल तर ती ग्राहकांना आपण 15 किंवा 20 रुपयाला विकणे, जास्तीचे पैसे आपल्याला हे कमाईचं साधन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणजे एक वस्तू 10 रुपयाला विकत घेणे आणि ती वस्तू 12 रुपये किंवा 15 रुपये या पद्धतीने विकणे हे व्यापारामध्ये केले जाते. आणि पुढे बघा उद्योगामध्ये वस्तू तयार करून त्या विकल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना पैसे मिळतात, म्हणजे कमाईचं हे साधन आहे. पुढे बघा इनपुट काय काय आहे व्यवसायामध्ये, संसाधने, श्रम आणि सेवा. व्यापारामध्ये तयार वस्तू असतात ऑलरेडी. आणि उद्योगामध्ये बघा कच्चा माल, यंत्रसामग्री आणि मनुष्यबळ हे इनपुट आहेत. आउटपुट बघा उत्पादन किंवा सेवा. व्यापारामध्ये फक्त देवाणघेवाण केली जाते आणि उद्योगामध्ये तयार केलेल्या वस्तू म्हणजे तयार वस्तू या ठिकाणी आपल्याला आउटपुट म्हणून सांगता येतात. व्यवहाराचे स्वरूप बघा, व्यवसायामध्ये उत्पादन आणि विक्री केली जाते, व्यापारामध्ये फक्त विक्री या ठिकाणी केली जाते.
आणि उद्योगामध्ये फक्त उत्पादन हे कार्य या ठिकाणी केले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये व्यवसाय, उद्योग आणि व्यापार यामधील तुलनात्मक अभ्यास आपण आजच्या या व्हिडिओमध्ये केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपण जर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Telegram चॅनलवर My Commerce Lab या नावाचे Telegram Channel आहे, तुम्ही तिथेही जॉईन व्हा. त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट Telegram चॅनलला जाऊन My Commerce Lab असं सर्च करा, तिथूनही तुम्ही जॉईन होऊ शकता. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.